babandadasanthi लऊळमध्ये दत्त आरती तर माढ्यात मागितली दुआ. madha तालुक्याचे माजी आमदार आणि विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे चेअरमन बबनराव शिंदे यांच्यासाठी लऊळच्या श्री दत्त मंदिरात सामूहिक आरती तर माढ्यात मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करत दुआ मागितली. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे हे हृदय शस्त्रक्रियेसाठी अमेरिकेतील सेंट लुईस येथे गेलेले आहेत. तिथे त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया होणार आहे. हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होऊन ते लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी madha तालुक्यातील लऊळ येथे सुनील नलवडे सर यांनी व श्री दत्त गुरु अन्नछत्र मंडळाच्या वतीनं श्री दत्त मंदिरात सामूहिक आरती करत प्रार्थना करण्यात आली. यावेळी सो सुनंदाताई बबनराव शिंदे, सो रजनीताई बडवे, सो मीरा नलवडे, सुनील नलवडे, रणजित नलवडे, सत्यजित नलवडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी संकेत काका पाठक यांनी मंत्रोच्चार म्हणत श्रींची आरती करत प्रार्थना केली. माढ्यातील मुस्लिम बांधवांनीही एकत्रित येत नमाज अदा करत माजी आमदार आणि विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे चेअरमन बबनराव शिंदे यांच्यासाठी दुआ मागितली. या प्रसंगी madha शहरातील सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
त्या पाठीमध्ये फुलं टाका म्हणजे देवावर तोंड पडत नाही. पादुका आता पूजा झाली, आता नाही. थोडस.
पुढे.